नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एका कंपनीबद्दल सगळ्यात जास्त इन्फॉर्मेशन त्या कंपनीच्या प्रमोटर्सला म्हणजे मालकांना असते. आणि मित्रांनो, प्रमोटरनंतर एका कंपनीची इन्फॉर्मेशन सगळ्यात जास्त असते ते म्हणजे FIIs आणि DIIs जवळ, कारण मित्रांनो, हे जबरदस्त रिसर्च करतात. आणि मित्रांनो, FIIs म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आणि DIIs म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स. तर मित्रांनो, जेव्हा पण FIIs आणि DIIs कोणत्याही कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज करतात, तो एक पॉझिटिव्ह अपडेट मानला जातो. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये आपण अशाच 10 कंपन्या बघणार आहोत, ज्या कंपन्यामध्ये FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया बजाज फिन्सर्व लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये FIIsची होल्डिंग आहे 60.64%, FIIsची होल्डिंग आहे 7.53%, DIIsची होल्डिंग आहे 8.99% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 22.71%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 7.40%ने इन्क्रीज करून केली आहे 7.53% आणि DIIsने आपली होल्डिंग 8.91%ने इन्क्रीज करून केली आहे 8.99%. चला, आता बोलूया हिंडाल्को इंडस्ट्रीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 34.65%, FIIsची होल्डिंग आहे 28.15%, DIIsची होल्डिंग आहे 24.68% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 11.71%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा FIIs आणि DIIsने आपली होल्डिंग इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली होल्डिंग 28.04%ने इन्क्रीज करून केली आहे 28.15% आणि DIIsने आपली होल्डिंग 24.53%ने इन्क्रीज करून केली आहे 24.68%. चला, आता बोलूया BSE लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये FIIsची होल्डिंग आहे 16.78%, DIIsची होल्डिंग आहे 12.33% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 48.78%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 16.03%ने इन्क्रीज करून केली आहे 16.78% आणि DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी 12.07%ने इन्क्रीज करून केली आहे 12.33%. चला आता बोलूया मॅझगॉन डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 84.83%, FIIsची होल्डिंग आहे 2.26%, DIIsची होल्डिंग आहे 1.69% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 11.21%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIs आणि DIIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 1.55%ने इन्क्रीज करून केली आहे 2.26% आणि DIIsने पण आपली हिस्सेदारी 1.46%ने इन्क्रीज करून केली आहे 1.69%. चला आता बोलूया अडानी एनर्जी सोल्युशन्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 69.94%, FIIsची होल्डिंग आहे 17.58%, DIIsची होल्डिंग आहे 6.33% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 6.16%. आणि या कंपनीमध्ये FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 17.34%ने इन्क्रीज करून केली आहे 17.58% आणि DIIsने आपली होल्डिंग 5.85%ने इन्क्रीज करून केली आहे 6.33%. चला आता बोलूया डिफेन्स कंपनी भारत डायनॅमिक्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 74.93%, FIIsची होल्डिंग आहे 3.25% आणि या कंपनीमध्ये DIIsची होल्डिंग आहे 9.45% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 12.35%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIs आणि DIIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 3.09%ने इन्क्रीज करून केली आहे 3.25% आणि DIIsने पण आपली हिस्सेदारी 8.70%ने इन्क्रीज करून केली आहे 9.45%. चला आता बोलूया SJVN लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 81.85%, FIIsची होल्डिंग आहे 2.49%, DIIsची होल्डिंग आहे 4.20% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 11.46%. आणि मित्रांनो, SJVN लिमिटेडमध्ये FIIs आणि DIIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 2.42%ने इन्क्रीज करून केली आहे 2.49% आणि DIIsने आपली होल्डिंग 4.10%ने इन्क्रीज करून केली आहे 4.20%. चला आता बोलूया मनप्पुरम फायनान्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 35.25%, FIIsची होल्डिंग आहे 28.43%, DIIsची होल्डिंग आहे 7.99% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 28.33%. आणि मित्रांनो, FIIs आणि DIIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 27.01%ने इन्क्रीज करून केली आहे 28.43% आणि DIIsने पण आपली हिस्सेदारी 7.88%ने इन्क्रीज करून केली आहे 7.99%. चला आता बोलूया ॲफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 50.17%, FIIsची होल्डिंग आहे 18.21%, DIIsची होल्डिंग आहे 12.07% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 19.55%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 18%ने इन्क्रीज करून केली आहे 18.21% आणि DIIsने पण आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे 11.12%ने 12.07%. चला आता बोलूया वारी रिन्युएबल टेक्नॉलॉजीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार म्हणजे अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 74.39%, FIIsची होल्डिंग आहे 1.13%, DIIsची होल्डिंग आहे 0.24% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 24.25%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा FIIs आणि DIIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 0.99%ने इन्क्रीज करून केली आहे 1.13% आणि DIIsने पण आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे 0.01%ने 0.24%. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 कंपन्या बघितल्या ज्यामध्ये FIIs आणि DIIs म्हणजे या दोन्ही मोठ्या इन्स्टिट्यूशनलने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.